नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahilyanagar येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर यांच्या अध्यक्षतेखाली शहराध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या बैठकीत आगामी महानगरपालिकेच्या दृष्टीने इच्छुक असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या पक्षीय कार्याचा प्रभागनिहाय सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीदरम्यान प्रत्येक प्रभागातील पक्षाची विद्यमान स्थिती, संघटनात्मक रचना तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाची तयारी, धोरणात्मक नियोजन आणि पक्षविस्ताराबाबत सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे विधानसभा अध्यक्ष निलेश मालपाणी, महिला शहराध्यक्ष नलिनीताई गायकवाड, अल्पसंख्याक शहराध्यक्ष नीताताई बर्वे, युवती समन्वयक खुशी जाधव, अल्तमश जरीवाला, प्रकाश पोटे, संजय झिंजे, फारूक रंगरेज, नामदेव पवार, चंद्रकांत उजागरे, अनिकेत कराळे, अनिस शेख, समीर पठाण, रोहन शेलार, बाबू कुरेशी, तौसिफ कुरेशी, सचिन नवगिरे आदींसह राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे पदाधिकारी.
राष्ट्रवादी भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अहिल्यानगर शहराच्या वतीने एक महत्त्वपूर्ण महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीला सर्व विविध आमच्या पक्षाचे पदाधिकारी, विविध सेलचे सर्व कार्यकर्ते, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते आणि पक्षाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून आदरणीय दादा, त्याचप्रकारे अनेक आमचे ज्येष्ठ असलेले नेते मंडळी, नामदेवराव पवार असतील, त्याचप्रकारे संजय भाऊ झिंजे, रवींद्रजी शितोळे, आमचे निलेश मालपाणी, आमच्या नलिनीताई गायकवाड, त्याचप्रकारे सर्वच या ठिकाणी आता सगळ्यांचे नावं घेणं या ठिकाणी कठीण आहे, परंतु तरुण बांधव, आमचे तरुण सहकारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. प्रभागासाठी इच्छुक असलेले उमेदवार, तसं तर इच्छुकांच्या मुलाखती आपण काही कालावधीमध्ये नंतर घेणारच आहोत, परंतु आजची बैठक ही खऱ्या अर्थाने सगळ्यांना व्यक्त करणारी होती. प्रत्येकाला ज्याला ज्याला निवडणुका लढायच्या आहेत, जे जे निवडणुका लढणार आहेत त्यांचे देखील नातेवाईक किंवा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. आमच्या या सतरा प्रभागांमध्ये शहराच्या निश्चित प्रकारे महाविकास आघाडीचा जो धर्म आहे तो पाळला जाणार आहे आणि याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल आणि घटक पक्ष. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की जे एक जातीयवादी पक्ष आहेत त्यांना सोडून या ठिकाणी आपण जर दुसऱ्या पक्षासोबत युती जरी करायची वेळ आली त्या ठिकाणी निश्चित प्रकारे तशी देखील युती केली जाईल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पक्षाच्या वतीने देखील आता ज्या त्या पक्षाची अजूनपर्यंत भूमिका आलेली नाहीये, परंतु मागच्या कालावधीमध्ये ज्या काही निवडणुका आहेत त्या महाविकास आघाडीने लढलेल्या आहेत. अशी देखील परिस्थिती जर कदाचित सगळीकडून आली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वबळावरच लढवली पाहिजे, तशी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची तयारी ठेवतो. सतरा प्रभागांमध्ये देखील सगळे उमेदवार देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि स्थानिक प्रश्न जे या अहिल्यानगर शहराचे आहेत ते खऱ्या अर्थाने हे स्थानिक प्रश्न याच्यावर ही महानगरपालिकेची निवडणूक असते. आपल्याला जवळ असणारा व्यक्ती कोण आहे, आपल्याला आपल्या सामान्यातला सामान्य प्रश्न असू द्या त्याच्यासाठी धावून जाणारा कोण आहे, आपल्या संपर्कात कोण आहे, आपले प्रश्न महानगरपालिकेमध्ये घेऊन जाऊन त्या ठिकाणी सोडवण्याचं मानस कुणाचा आहे, जो ध्येयवादी आहे. आणि निश्चित प्रकारे आज अहिल्यानगर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्ये ही भावना त्या ठिकाणी बऱ्याच जणांची दिसून आली की ज्यांनी प्रामाणिकपणे जो त्याच्यामध्ये आर्थिक यांनी सुद्धा कमकुवत जरी असेल परंतु त्याच्यासाठी आमची जी एक प्रतिमा आहे आमच्या पक्षाची आमच्या मनामध्ये ती त्याही पेक्षा मोठी आहे. कारण तो ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्यासोबत ही सगळेजण उभे राहिली, ज्यांचं निवडणूक लढवण्याचा एक प्रयत्न असणार आहे, जे उमेदवारी करणार आहेत त्यांना ताकद देण्याचं काम सुद्धा जे प्रामाणिकपणे मागच्या काळामध्ये ज्यांनी माझ्यासोबत सातत्याने संघर्ष या शहरामध्ये लोकांसाठी केलेला आहे त्यांना उमेदवारी देण्याचं पक्ष त्या ठिकाणी विचार करणार आहेत. वरिष्ठ पातळीवर आदरणीय शशिकांत शिंदे साहेब पक्षाचे जे अध्यक्ष आहेत राज्याचे ते देखील या ठिकाणी अहिल्यानगर शहरामध्ये येणार आहेत. सन्माननीय युवकांचे नेते आणि या राज्याचे नेते रोहितदादा पवार ते देखील लवकरच वेळ या ठिकाणी देणार आहेत. त्याच्यामुळे एक मोठं असणारं एक संघटनात्मक बदल त्या ठिकाणी आता येणाऱ्या काळामध्ये निश्चित प्रकारे होणार आहे. आणि निश्चित प्रकारे आता पुढे जाऊन ही देखील इच्छुकांच्या मुलाखती या कधी असणार आहेत हे पक्ष त्या ठिकाणी लवकरच जाहीर करणार.